Hello guys, welcome back to my YouTube channel Tejal here. तर आज तुम्हाला विशाल दिसणार नाही आहे माझ्या बाजूला, कारण की तो गेलेला आहे बाहेर एका कामासाठी पप्पांसोबत. आज आम्ही दोघेही सेपरेट सेपरेट व्लॉगिंग करतोय. ही फ्रेश झाली आहे, अंघोळ केली आहे, हेअर वॉश केला आहे, त्यामुळे तुम्हाला माझे हेअर्स असे दिसत असतील. येस, आजचा व्लॉगसुद्धा डेली व्लॉग असणार आहे. तो काय करतोय तिकडे ते सुद्धा तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल आणि मी काय काय करणार आहे आज दिवसभर ते सुद्धा पाहायला मिळेल. अँड येस गाईज, तर मी माझ्या हेअर्सला ट्रीटमेंट केलेली आहे. न्यू ट्रीटमेंट लॉन्च झाली आमच्या बी बी सीमध्ये, ऑर्गॅनिक ट्रीटमेंट, आणि ती मी माझ्या हेअर्सला केली आहे. तर तुम्ही पाहू शकता माझे हेअर्स खूप शायनी आणि सॉफ्ट झालेत. तुम्हाला जर ट्रीटमेंट करायची असतील हेअर, स्किन आणि लेझर ट्रीटमेंट, तर तुम्ही नक्की आमच्या सेंटरला व्हिजिट करू शकता. ऑर्गॅनिक हेअर ट्रीटमेंटचे हेच बेनिफिट आहे. जर तुमचे हेअर्स फ्रीझी असतील, त्याच्यानंतर ड्राय असतील, डॅमेज असतील, तर ते ऑर्गॅनिक नॅनो हेअर ट्रीटमेंटमुळे रिपेअर होणार आहेत. तुम्हाला सुद्धा ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्ही आमच्या सेंटरला व्हिजिट करू शकता. अँड येस, व्लॉग स्टार्ट करूयात. माझं एक पार्सल आलेलं आहे, विशालने ओपन केलं आहे. तो बोलला नंतर ना तू दाखव त्यांना काय काय तू ऑर्डर केलं आहेस. तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय ऑर्डर केलेलं आहे. तर गाईज, हे जे आहेत तर ते परफ्यूम्स आहेत, मी ऑर्डर केलेत रिसेंटली. मी भरपूर सारे परफ्यूम ऑर्डर करते कारण की मला परफ्यूम्स खूप आवडतात. सो तुम्हाला मी दाखवते वन बाय वन काय काय परफ्यूम्स आहेत. पाहू शकता गाईज तुम्ही, इतके सारे न्यू परफ्यूम्स मी ऑर्डर केलेत. सो येस, मी फोन जो आहे तो ट्रायपॉडला जॉईन केला आहे. मला घेताच येत नव्हते व्हिडिओज कारण की विशाल नाही आहे, त्यामुळे मग मी डायरेक्टली ट्रायपॉडला फोन अटॅच केला, जेणेकरून मला तुम्हाला व्यवस्थित छान परफ्यूम्स दाखवता येतील मी काय काय ऑर्डर केलेत. आणि विशाल नाही आहे तर मला सुद्धा वेगळं वाटते काहीतरी व्लॉगमध्ये, कारण की तो असला की थोडं काहीतरी बोलणं होतं दोघांचंही, शांत शांत पण वाटतंय. मला तर करमतच नाही तो नसल्यावरती, खूप सवय झाली आहे मला त्याची. आणि वेट गाईज, मी आमचा बाल्कनीचा डोअर बंद करते कारण की खूप बाहेरचा आवाज येतोय. सो येस, आमच्या दोघांनाही खूप सवय झाली आहे एकमेकांची. तो जरी नसेल तर मला अजिबात करमत नाही, पूर्ण दिवस मी मिस करत असते त्याला. चलो, मी बडबड करत राहील आणि जे मेन आहे ते तुम्हाला दाखवायचं राहून जाईल. जे परफ्यूम आहेत हे सर्व ओल्गा या ब्रँडचे ऑर्डर केलेले आहेत आणि त्यातला हा आहे, याची प्राइस आहे one thousand two hundred rupees. Packaging तुम्ही पाहू शकता, खूप व्यवस्थित प्रॉपर पॅक केलंय त्यांनी, म्हणजे पीस डॅमेज होऊ नये म्हणून. हा पाहू शकता, हा आहे ओल्गाचा नॉयर परफ्यूम आणि हा ट्वेल्व हंड्रेड रुपीजमध्ये मला रिसीव झालेला आहे. ओ वाव, तुम्ही लुक पाहू शकता, खूपच छान आहे. मी तर इथेच इम्प्रेस झाली आहे पॅकेजिंगवरतीच.
याचा स्मेल पाहू कसा आहे. येस, स्मेल पण खूप छान आहे या परफ्यूमचा. This perfume is from Olga. Lavender एक टच दिलाय परफ्यूममध्ये, सो मला लव्हेंडर फार आवडतं, त्यामुळे मी हा परफ्यूम ऑर्डर केला आहे. वेबसाईटवरून ऑर्डर केले. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंकसुद्धा देईल, तिथून तुम्ही परफ्यूम ऑर्डर करू शकता. Next one is Glam perfume. ओल्गाचाच glam perfume आहे हा. पॅकेजिंग पण खूप छान दिली आहे. वाव, गर्ल्सला कसं असतं, पिंक कलर, पर्पल कलर खूप फेवरेट असतात. मला हे दोन्ही परफ्यूम जे आहेत तर त्याच्या बॉटल्सवरनंच खूप आवडलेत आणि पाहूयात आता मी जसं यूज करेल तसं तुम्हाला त्याचे फीडबॅक देत राहील की कसं लास्टिंग आहे. त्यांनी तर सांगितलं की एक six to seven hours lasting राहील परफ्यूमचं. सो पाहूयात. आणि मला परफ्यूम गाईज खूप आवडतात, सो मी परफ्यूम ऑर्डर करत असते. हे दोन्ही जे परफ्यूम आहेत तर हे दोन्हीसुद्धा ट्वेल्व हंड्रेड रुपीजचे आहेत. आणि आता आपण नेक्स्ट पाहूयात. हा पण आहे ओल्गाचा. याची प्राइस आहे two thousand nine hundred and ninety nine, म्हणजे अराउंड थ्री थाउजंड रुपीजचा हा परफ्यूम आहे. बॅड गर्ल परफ्यूमचं नाव आहे बॅड गर्ल. वाव, म्हणजे जे दोन परफ्यूम तुम्हाला मी आधी दाखवले त्यापेक्षा याचा जो स्मेल आहे तो खूप लक्झरी स्मेल आहे. मला तर खूप आवडला आहे, कारण की कॉस्टिंग पण तशीच आहे. ते ट्वेल्व हंड्रेड रुपीजचे होते आणि हे थ्री थाउजंड रुपीजचं आहे. सो मे बी त्यामुळे ओल्गाचा बॅड गर्ल परफ्यूम. सर्व ओल्गाचे परफ्यूम्स आहेत, कारण की मी इंस्टाग्रामवरतीच यांचं रील्स वगैरे पाहिले होते, रिव्ह्यूज चेक केले आणि then मग मी हे ऑर्डर केले. तर फोर्थ परफ्यूम आहे तो म्हणजे माझा नाशवा परफ्यूम बाय ओल्गा आणि हा सुद्धा लक्झरी परफ्यूम आहे. याची प्राइस मी तुम्हाला सांगते. याची प्राइस आहे ट्वेल्व हंड्रेड रुपीज. परफ्यूमचा जो स्मेल आहे तो थोडा स्पायसी आहे, पण मला सगळ्यात जास्त बॅड गर्ल, नाशवा आणि ग्लॅम हे तीन परफ्यूम जास्त आवडले, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. हे सर्व परफ्यूम्स मी ऑर्डर केलेले आहेत ओल्गाचे. आणि येस, तुम्हाला असं वाटत असेल की माझ्याकडे फक्त हेच परफ्यूम्स आहेत का ओल्गा वगैरे, तर असं नाही आहे. मी आता हे जेव्हा सेट करेल माझ्या ड्रेसिंगमध्ये तेव्हा तुम्हाला पाहायला मिळतील. आता फर्स्ट मी बॅड गर्ल परफ्यूम ट्राय करते, कारण की मला या सर्वांमधून हा जास्त आवडला आहे. येस, वाव, खूप छान आहे याचा smell. Bad girl, I love you. चलो गाईज, तर आता हे सर्व मी माझ्या ड्रेसिंगमध्ये सेट करते आणि तुम्हाला पुन्हा दाखवते मी कसं सेट केलंय ते.
आणि येस, तुम्ही पॅकेजिंग बॉटल्स पाहू शकता. मी तर या बॉटल्सवरतीच फिदा झाली आहे, पण स्मेल मला बॅड गर्लचा जास्त आवडला आहे. गाईज, तुम्ही इथे पाहू शकता माझ्याकडे भरपूर सारे परफ्युम्स आहेत स्किन टायटनचे. हा अरमानीचा आहे आणि आता मला जागा नाही आहे हे परफ्युम्स ठेवायला, काहीतरी अरेंज करते आणि इथे ते परफ्यूम सेट करते. भरपूर इयर्सपासून मी हा परफ्यूम यूज करते टायटनचा. अरमानी आत्ता लेटेस्ट घेतला आहे मी. तर हा परफ्यूम माझा फेवरेट होता आणि आता हे बाकीचे झालेत. इथे जागा झाली, इथे मी हे बाकीचे परफ्यूम सेट करते. येस, तर तुम्ही पाहू शकता मी हे सर्व परफ्युम्स इथे सेट केलेले आहेत आणि आता मी आवरते. हे पाहू शकता. तुम्हाला या व्लॉग तुम्हाला या व्लॉगमध्ये माझं परफ्यूमचं कलेक्शन सुद्धा पाहायला मिळालंच असेल. येस गाईज, तर माझं हे सर्व सेट करून झालेलं आहे आतमध्ये आणि आता मी जेवण करते आणि मग सेंटरवरती जाते. मीराताईंनी मस्तपैकी छान अशी अंडा करी बनवली आहे. हे पाहू शकता, खूप छान बनवतात, टेस्टी. आणि आता मी अंडा करी आणि थोडासा राईस घेणार आहे. अंडा करी आणि राईस घेतलेला आहे प्लेटमध्ये. पटकन जेवते आणि सेंटरवरती जाते. येस, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता मी निघतीये. आज मी वॉक करतच जाणार आहे सेंटरवरती, कारण की आमचं जे सेंटर आहे ते खूप जवळ आहे, वॉकिंग डिस्टन्सवर आहे. सो येस, लिफ्ट आलेली आहे, आता मी जाते. अँड या थंडीचं वॉक करत जायला खूप छान वाटतं. लिफ्ट आली आहे. हो, this is my today's look. Guys, तुम्ही माझी स्किन पाहताय तर हे फक्त आणि फक्त आपल्या बी बी सीच्या ट्रीटमेंटचा ग्लो आहे हा, आणि डाएटसुद्धा. जर तुम्हाला स्किन ट्रीटमेंट पण करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. सो येस, निघालेली आहे मी आणि ऊन पण खूप हार्श नाहीये, खूप छान वाटतंय चालत जायला. आमच्या इथे तर खूप थंडी वाढली आहे गाईज. तुमच्या इथे थंडी आहे का ते पण मला कमेंट करून सांगा. म्हणजे मला उन्हात बाहेर पडायला अजिबात आवडत नाही, पण थंडीमध्ये मी आवर्जून बाहेर पडते कारण की खूप छान वाटतं. टेन मिनिट्समध्ये मी पोहोचलेली आहे माझ्या सेंटरवरती. आणि जर तुम्हाला आमच्या सेंटरवर यायचं असेल तर तुम्हाला मी क्विकमध्ये ॲड्रेस दाखवते. पाहू शकता, हे आहे युरो स्कूल, वाकडचं युरो स्कूल आहे हे. आणि युरो स्कूलच्या एक्झॅक्ट समोर हे स्नेहांगण रेसिडेन्सी आहे. तर तिथेच फर्स्ट फ्लोअरला आमचं सेंटर आहे ब्लश ब्युटी केअर. हे बघा, युरो स्कूल आणि स्नेहांगण रेसिडेन्सी. तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि आमच्या ट्रीटमेंट्स घेऊन पहा, तुम्हाला सुद्धा खूप छान रिझल्ट येतील. ऑलरेडी सगळ्यांना खूप छान रिझल्ट येतात आपल्या ट्रीटमेंटचे. आणि जर तुम्हाला आमचे रिझल्ट पाहायचे असतील तर गाईज तुम्ही आमच्या ब्लश ब्युटी केअर या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करू शकता. तिथे तुम्हाला आमचे ट्रीटमेंटचे रिझल्ट पाहायला मिळतील. उन्हामध्ये बघा स्किन माझी. वरती जाते आणि काय चालू आहे ते पाहते.
फर्स्ट फ्लोअरलाच आहे आमचं Blush Beauty Care, one one seven flat one one seven office number.
Video घेत आहे.
<laughs>
मॅम, ब्लॉग एक नंबर झालाय.
छान झालाय. गर्ल्स, आज कोण कोण खाणार आहे हे? <laughs> गाईज, काल आम्ही हे आणली होती इमली आणि हे पाहू शकता सगळ्यांनी संपून टाकली, थोडीच राहिली आहे. तुम्ही नाही खाल्लं? पहिल्यांदा यांना द्या आता बरं का आज. <laughs> चिंच आहे ती सगळी अंकिताने खाल्ली.
नाही नाही.
नाही नाही नाही, तूच खाल्ली आहे. स्टुडंटची प्रॅक्टिस करून झाल्यानंतर ना माझं लेक्चर होतं, त्यामुळे मी लेक्चर घेतलं सर्वांचं. रोज आधी मी लेक्चर घेते आल्या आल्या आणि then मग आमचे प्रॅक्टिकल स्टार्ट होतात. पण आज आधी आम्ही प्रॅक्टिस केली आणि मग लेक्चर घेतलं. त्यानंतर ना सर्व कामं झाल्यावर माझं नेक पेन होत होतं. काय माहिती नाही गाईज का होतं आहे, पण मला नेकच्या इथे आणि शोल्डरच्या इथे थोडं पेन होतं. तर मग मी जे मसाजर आहे तर ते यूज करत होते. जे मसाजर यूज करतो ते अगोराचं आहे. जर तुम्हाला माहिती असेल का होतं नेक पेन तर ते मला सांगा तुम्हीसुद्धा.
क्लायंट्स वगैरे झालेले आहेत आणि आमचं शेवटचं काम असतं कुरिअर डिस्पॅच करणं. तर आता कुरिअर डिस्पॅच करणं चालू आहे दोघींचं पण. फेस वॉश वगैरे आपले जे आहेत तर ते कुरिअर करत असतो त्यांच्या सेंटरमध्ये सेल करण्यासाठी. हे पाहू शकता, हे आपला सनस्क्रीन आहे, तेजचं सनस्क्रीन आहे हे. त्यानंतर ना हे पिगमेंटेशनसाठी सिरम आहे, अल्फा आर्ब्युटिन सिरम. किती करायचे कुरिअर? सरांनी किती सांगितले?
चलो गायस, तर आमचं काम झालेलं आहे आजचं आणि खाली विशाल आलेला आहे, तर जाते मी त्याला भेटते. चलो, आलेले आहेत हे दोघे जण.
येस, ब्लॉग घेता
झालं का? विशालनी काही ब्लॉग घेतलेला नाही.
पूर्ण वेळ गाडीमध्येच गेला, गाडी चालवण्यामध्ये, त्यामुळं ब्लॉग नाही घेता आला.
येस, आणि त्याला तर उलट चांगलं एंटरटेनमेंट होतं पप्पांचं, तरी त्यांनी ब्लॉग नाही घेतलेला.
इम्पॉर्टंट काम होतं, त्यामुळं आम्हाला काहीच करता आलं नाही.
येस, तर आता आम्ही मस्तपैकी कॉफी प्यायला जातोय. कॉफी वगैरे घेतो, मग पप्पा जातील, मग आम्ही आमचं पुढची कामं करू. कॉफी नाही प्यायची त्यांना, स्प्राईट घ्यायचे. स्प्राईट का घ्यायचे हो? दुपारी काय खाल्लं तुम्ही
नॉनव्हेज, मटन मटन
म्हणून स्प्राईट घ्यायची आहे.
Limca.
<laughs> का लिमका स्प्राईट नाही घ्यायची?
हाय.
स्प्राईट पण आहे तिथे.
मी पायनॅपल ज्यूस घेणार आहे. ही बॉटल घेतली मी ज्यूस मध्ये टाकण्यासाठी तेजलला आणि मला. तुम्हाला घ्यायचं ज्यूस?
पप्पांचं मटण जास्त झालंय दुपारचं. मटन लवर आहेत ते गाईज, मटन लवर. <laughs> आणि आम्ही जेव्हा पण ज्यूस घेतो तेव्हा विदाऊट शुगर आणि विदाऊट आईसच घेतो.
अच्छा है ना पाइनएप्पल? एक बनाने का. Tejal, what you want?
Orange.
Orange करेल.
कसा अवतार झालाय. माझा पण ऑरेंज ज्यूस आलेला आहे आणि आता मी ऑरेंज ज्यूस पिते. आंबट लागतोय.
हा का? जाऊ काय नाही.
ठीक आहे. आरशात बघत की माझा मलाच राग येतोय.
<laughs> गाईस, पप्पांची थोडीशी तब्येत वाढली, पोट दिसायला लागले, तर ते म्हणतात मला आरशात बघितल्यावर मला माझाच राग येतो.
राग येतो येतो येतो.
<laughs>
फ्रायडेला मस्तपैकी फंक्शन आहे, खूप भारी न्यूज आहे. तर फ्रायडेचा पण ब्लॉग घेऊयात आपण ते.
येस, पप्पा एवढे गप्पा मारतात ना.
गप्पा संपत नाही आमच्या.
<laughs> पप्पांची बिजू वाट बघते घरी. तुम्ही हा पप्पांचा चष्मा बघू शकता.
ते ते ह्यासाठी का ते चिमट्या वगैरे नाही का?
<laughs> हा मग बरोबर आहे, रात्री दिसत पण याने.
डस जाऊ नये म्हणून एका.
नाईट गॉगल आहे, नाईट गॉगल
हा बघ ना, सगळीकडून पॅक आहे.
चांगला आहे गॉगल, मला आवडला.
गाईस, त्यांच्याकडे फोर व्हीलर सुद्धा आहे. दोन वेळेस त्यांनी फोर व्हीलरचा कोर्स सुद्धा केलेला आहे, तरी
<laughs>
तरी पण ही टू व्हीलर घेऊन येतात.
कार चालवता येते त्यांना, पण कंटाळा येतो म्हणून ते चालवत नाही.
चालवतात ते, पण कोणतरी सोबत लागतं. आणि ही जी स्कूटी आहे ती माझी स्कूटी आहे, त्यांनी घेतली ती. देऊन टाका माझी मला परत.
घे घे.
राजेशजी रेडी झालेले आहेत.
धूम.
बाय. मे बी हा व्लॉग छोटा झाला असेल, कारण की मला वाटलं होतं विशाल पण व्लॉग घेईल आणि मी पण घेईल, तर तो थोडासा होईल, थोडा लॉंग होऊ शकतो, पण त्यांनी घेतला नाहीये.
हो,
पण ठीक आहे, तुम्ही पहा, छोटा असेल तरी, आणि खूप प्रेम द्या. मी कमेंट रीड केली होती की तू डेली व्लॉग बनवत जा.
आम्ही गेलो होतो पवना साईडला, तिथे आमचं थोडं इमर्जन्सी वर्क होतं, त्यामुळं तेजलचे पप्पा पण होते बरोबर, पण ब्लॉग घ्यायला जमलं नाही, खूप जण होते त्यामुळं ऍक्च्युली मला थोडंसं शाय फील येतं जर सर्वजण असले की, त्यामुळे मी ब्लॉग घेत नाही. पण तेजलने घेतला असेल I hope.
खूप भूक लागली आहे, ज्यूस पिऊन सुद्धा.
Tejal येस, मला शेक घ्यायचं. अरे बापरे, शेट संपले,
<laughs> काय नाही. येस, आता उद्या नाहीये ना,
काहीच नाहीये, जावं लागेल आणि घ्यावं लागेल.
तर जायचं का की उद्या पण नाहीये मग?
हो जाऊयात ना. हो आता किती वाजले? Six thirty. आपण जाऊन येऊयात आणि आपलं काम करून घेऊयात.
Yes, okay.
म्हणजे कसं आपल्याला उद्या पण घेता येईल आणि आत्ता पण घेता येईल. I am very hungry आणि मला शेक घ्यावाच लागतो प्रोटीनचा, त्यामुळं आपण जाऊयात आणि घेऊन येऊयात.
गाईज, मी पण सीड्स वगैरे घेत असते, पण मी सॉल्टेडमध्ये घेते, थोडे रोस्ट केलेले पंपकिन फ्लॅक्स सीड्स असतात आणि वॉटरमेलन सीड्स असतात, तर ते मी घेतीये. अँड येस, ते आपल्या हेल् हेल्थसाठी खूप चांगले असतात. आता मला खूप छान वाटतंय व्लॉगिंग करायला आणि फ्रेम पण कंप्लीट झाल्यासारखं वाटतंय.
येस, मी आलोय म्हणून ना.
तुम्ही पण पाहू शकता.
आज मी पूर्ण दिवस नव्हतो सेंटरवरती पण नव्हतो, कारण की तुम्हाला माहितीच आहे मी गेलो होतो बाहेर.
<laughs> येस,
त्याच्यात तुला बोर झालं का?
हो, मी तुला खूप मिस केलं आणि तुला सारखी फोन पण करत होते.
हं.
अं, तो जरी जास्त बोलत नसला तरी मला त्याची खूप सवय झाली आहे. आणि आता अ, ही फ्रेम <laughs>
हो, आणि मला खूप कॉल करते ती ती पूर्ण दिवस एक टेन टू फिफ्टीन कॉल झाले असतील आमचे.
मग I love you ना.
हो, आणि उचलावे लागतात सर्व कॉल, रिसीव्ह करावे लागतात टाईमवरती.
<laughs> मग नाहीतर काय होतं?
मग नाहीतर मग भांडणं होऊ शकतात.
<laughs> आणि आता ही फ्रेम तुम्हाला कंप्लीट वाटत असेल कारण की विशाल आलाय. So yes.
yes, हे पाहू शकता गाईज, आम्ही इथूनच ड्रायफ्रुट्स वगैरे आता घेतोय आणि आमचे जे सीड्स आहेत ते पण आम्ही इथूनच घेतो. आधी आम्ही घ्यायचो रविवार पेठेतून, कारण की तिथे पण चांगल्या क्वालिटीमध्ये भेटायचं.
आणि होलसेल मार्केट इथे.
आम्ही एकदा इथे आलो आणि इथे ट्राय केलं तर इथे क्वालिटी खूप छान भेटली आम्हाला आणि जवळ आहे आमच्या, त्यामुळे आम्ही इथून आता चालू केले घेण्याचं. मग
आणि इथे जे ड्रायफ्रुट्स मिळतात तर ते इंटरनॅशनल सुद्धा आहेत. म्हणजे जॉर्डनचं आम्ही अ, खजूर घेतलं होतं, तर ते पण खूप सुंदर होतं, छान होतं ना टेस्टला.
येस येस
मी आत्ताच लास्ट मंथ मध्ये घेतलेले, तर ते आहेत. फक्त आपल्याला सीड्स घ्यायचे आणि काजू.
सीड्स घ्यायचे. येस, आणि तुम्ही शॉप पण पहा, खूप छान आहे त्यांचं.
काजू
काजू घ्यायचे तुला? ओके, घेऊयात.
वॉलनट्स पण संपलेत आपले, वॉलनट्स पण घ्यायचे.
घ्या ना. येस,
इराणचे वॉलनट्स घेतलेत. तर अम, हे जे आहेत तर हे सॉल्टेड आहेत आणि मला सॉल्टेड खूप आवडतं.
इथे न्यू स्टॉक आलेला आहे, तो देत आहेत ते सर्व.
ये कैसे है?
Seventeen hundred rupees K G. ये तेरह सौ साठ रुपये किलो.
और ये सतरा सौ नव्वद.
सौ सतरा सौ नव्वद.
ये आधा किलो पण है. हम्म? अच्छा दो हाँ भैया.
गाईस, तुम्ही क्वालिटी पाहू शकता, खूपच छान आहे.
तर आम्ही घेतलेला आहे आणि बाय गाईज, हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. अजून कोणते व्लॉग पाहायला आवडतील ते सुद्धा सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या युट्यूब चॅनलला. Bye bye guys, love you all.